प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत वीरशैव लिंगायत समाज मिरज शहर आणि लिंगायत माळी समाज मिरज शहरतर्फे सुरेशभाऊ खाडे यांना जाहीर पाठिंबा. मिरज विधानसभा निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना आज मिरज शहर वीरशैव लिंगायत समाज आणि शहर लिंगायत माळी समाजतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी गजेंद्र कल्लोळी, डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, संभाजी नाना मेंढे, सुभाष अण्णा पाटील, रामगोंडा पाटील, सावंता एवारे, अशोक पाटील, संजय कबाडे, डॉक्टर हेमंत म्हेत्रे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, महादेवराव कोरे, शिव अण्णा इसापुरे, रमेश बसरगे, चंद्रशेखर कोरे, रावसाहेब हारगे, महादेव मंगावते, श्रीकांत मंगावते, राजेश कोरे, रमेश मेंढे, जितू अण्णा कुरणे, महादेव अण्णा ताशीलदार, आप्पाजी कोरे, ॲडव्होकेट आप्पाजी कुडचे, अशोक पाटील यांच्यासह महिला आणि वीरशैव लिंगायत समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
विधानसभेची निवडणुकीची प्रचाराची सांगता होते. आज प्रचार संपतोय. माझा अनुभव पहिल्या चार निवडणुकीचा, पण ही निवडणूक वेगळ्या टाईपची झाली. मागल्या चार निवडणुकीमध्ये जो रिस्पॉन्स कमी प्रमाणात होता, मध्यम प्रमाणात होता, थोडासा 75%, 80% पण होता, पण ह्यावेळी रिस्पॉन्स हा जनतेचा रिस्पॉन्स, कार्यकर्त्यांचा रिस्पॉन्स, माझ्या सगळ्या मतदार बंधूंचा, बहिणींचा, लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा रिस्पॉन्स हा 100% मला अनुभवायला मिळाला. त्यामुळं निश्चितच आपणाला हे विनर शॉट म्हणजे चौकार हा निश्चित लागेल आणि मत दिख्यान आपण निवडून येऊ. त्याबद्दल आतापर्यंत जो निवडणुकीला प्रचारासाठी ज्या ज्या सहकार्य केलं, ज्या ज्या समाजांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या माझ्या माता बहिणींनी सहकार्य केलं, त्यांना मी धन्यवाद देतो. पण 20 तारखेला माझी एक विनंती आहे, 20 तारखेला एकही मतदान चुकवायचं नाही. आपलं मतदान मतदान केंद्रावर जाऊन आपण करायचं आहे. हे माझा हट्ट असेल, विनंती असेल आणि माझा हुकूम असेल, आदेश असेल माझा. त्या पद्धतीनं आपण सर्वांनी जाऊन ते मतदान करायचं आहे आणि मतदान केल्यानंतर निश्चितच आपल्याला दिलेला एक हक्क बाबासाहेब आंबेडकरांनी तो आपण बजवायचा आहे. त्या दृष्टिकोन आपण सर्वांनी कुठेही न जाता काय जाता मतदान आपण करायचं, या दृष्टिकोनातून आपण ते मतदान कराल आणि मला मोठ्या मतधिक्यानं निवडून द्याल, ही सगळ्यांना मी आता विनंती केलेली आहे.